चला तर आज आपण बघूया मेथीचे पराठे. मेथीपासून कशी अशी लुसलुशीत पराठे बनवायचे तरी. त्यासाठी मी काय केले, पहिले स्वच्छ मेथी धुवून घेतली, त्याच्यानंतर छोटे छोटे त्याची मेथीची पानं काढून घेतले. त्यानंतर धुवून मी एकदम स्वच्छ वाळू घातले त्याला. वाळू घातल्यानंतर छो बारीक कापून घ्यायची. एकदम बारीक कापून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं बेसनचं पीठ टाकले मी. बेसनचं पीठ हे थोडंसंच टाका, कारण ते काय होतं जास्त लवकर करपली जाते, त्यामुळे थोडंसंच बेसनचे पीठ टाकायचं. नंतर गव्हाचं पीठ. आता मला जेवढी जे व्यक्तीसाठी मी आता दोन ते तीन व्यक्तीसाठी बनवते ते दोन ते तीन व्यक्तीसाठी घेतलं. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्या चवीनुसार. मीठ हे चवीनुसार टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपण हळद टाकून घ्यायचं. हळद पण थोडीशी टाका, किंचित जास्त नका टाकू. त्याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा मी ठेचा टाकलेला आहे. हिरव्या मिरचीचा तुम्ही लाल मिरची पावडर पण वापरू शकता किंवा हिरव्या मिरचीचा पण ठेचा वापरू शकता. मी हिरव्या मिरचीचा ठेचा टाकला आहे. त्याच्यानंतर थोडेसे तीळ टाकले आहेत मी. तीळ हे थोडेसेच टाका, कारण जास्त टाकायची पण एवढी काही गरज नाही. त्याच्यानंतर मी थोडासा ओवा टाकला आहे. ओवाही टाकते वेळेस कधी पण असा बारीक क्रश करून टाकायचा, कारण त्याचा फ्लेवर त्याच्यामध्ये येऊन जातो. जेव्हा आपण ओवा टाकतो त्याच्यानंतर हे एकदम बारीक हाताने थोडं हे करून टाकलं का तर हे सगळं एकजीव करून घ्यायचं. एकजीव केल्यानंतर त्याच्यातलं काय होतं, सगळंच जे असतं आपण जे टाकलेलं ते सगळ्या साईडला बरोबर व्यवस्थित ते मिक्स होऊन जातं. मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी पाणी थोडं थोडं टाका, जास्त एकदम टाकू नका, कारण एकदम जास्त टाकलं तर कसं असतं, मेथी थोडीशी पान पाणी असतं. पाणी जर आपण जास्त टाकलं तर ते काय होतं, एकदम आपण जे थोडंसं घट्टसर पाहिजे आपल्याला, असं जास्त पण पातळ नको आणि जास्त घट्ट पण नको. म्हणजे आपण जसे चपातीचं पीठ ठेवतो त्याप्रमाणे पण थोडंसं घट्ट ठेवा. त्यानंतर काय करा, एकदम थोडंसं किंचित तेल टाकून थोडंसं मळून घ्या हाताने, म्हणजे जे घ घट्ट झाले ना थोडंसं सॉफ्ट होऊन जाईल. तर काय करायचं, जे सॉफ्ट झालेलं पीठ आहे ना थोडासा गोळा घ्यायचा असा आणि थोडंसं पीठ लावायचं त्याला. गव्हाचं पीठच लावले मी, दुसरं काय लावलेलं नाही. ते लावल्यानंतर हातावर असे एकदम गोल आकार देऊन द्यायचा त्याला. थोडंसं पीठ खाली पण टाका आणि हाताला पण लावा, कारण जेणेकरून चिपकणार नाही. त्याच्यावरती तो घेतल्यानंतर गोळा थोडीशी लाट लाटून घ्यायची आपण सुरुवातीला, कारण काय करायचं आपल्याला आतमधनं तेल लावायचं थोडंसं, कारण जेणेकरून एक सॉफ्टपणा येऊन जातो आणि टिकायला पण दोन ते तीन दिवस आरामात टिकू शकते. आणि प्रवासामध्ये वगैरे जाते वेळेस आपल्याला हे कंपल्सरी घेऊन गेलं तरी चालतं, लागतंच. आणि बाहेरचं खाण्यापेक्षा घरी खाल्लेलं कधी पण हेल्दीच. तर त्यासाठी एकदम असा मी गोळा बनवून घेतला, थोडंसं तेल टाकायचं, नंतर खाली थोडंसं पीठ टाकून घेतल्यानंतर तुम्ही जसे पराठे लाटता तसे पण लाटू शकता किंवा असं गोल चपाती बनवल्यासारखं पण तुम्ही गोल आकारात त्याला करू शकता. एवढं काय नाही, एकदम हलक्या हाताने एकदम गोल गोल आणि थोडीशी जाडसर ठेवा, म्हणजे जेणेकरून काय होते, जाडसर राहिल्यामुळं काय होतं एकदम थोडंसं जास्त पण ह्याला लाटायची गरज नाही, जास्त पातळ पण काय, मिडियम आकाराचे ठेवलं तरी चालतं.
हे बघा एकदम सॉफ्ट, हातावर पण बघा एकदम व्यवस्थित. त्याच्यानंतर असं काय तव्यावर टाकून घ्या, तेल तवा गरम करून त्याच्यामध्ये काय करायचं, थोडंसं तेल टाकायचं साईडनं, काय काय होतं त्याला खरपूसपणा यायला तयार खरपूसपणा येते. ही डायबिटिक पेशंटसाठी पण चांगली असते आणि प्रवासामध्ये वगैरे घेऊन गेलं तर ते आपल्यासाठी पण चांगले असते. डायबिटिक पेशंटने ह्या मेथीची भाजी चांगलीच असते, कारण शुगरच्या पेशंटला हे खाल्लेलं कधीही चांगलं असतं. कारण अशी मेथीची भाजी जास्त खाल्ली नाही तर असं आपल्याकडं आपण खाऊ शकता, कारण अशी पण छान लागते. अशा मस्त मस्त रेसिपीसाठी लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. आणि अशा काही तुम्हाला जर वाटत असतील माझ्या व्हिडिओमध्ये काही आणखी नवीन ॲड करण्यासाठी.